Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मागचा व्हिडिओ बघितला असेल खडशीचा, जबरदस्त खडशी मासे भेटत होते आणि त्यासाठी आपण परत एकदा आलोय मित्रांनो. सेम लोकेशन आहे, सेम लोकेशन आहे. समोर बाळ ते गेलेत, त्यांची टू व्हीलर आहे त्याच्यामुळं ते जवळ घेऊन गेलेत. आपण जाऊयात चालत मागून, बघूयात आज परत एकदा, कारण लास्टच्या टायमाला जबरदस्त शिकार झाली ते आणि खतरनाक, म्हणजे पहिल्यांदाच असा अनुभवला, एका वेळेस आपल्याला 7-8 पीस लागले ते पण एवढं पटपट की बस रे बस. तर आज परत एकदा जाऊयात, बघूयात किती मासे लागतायत. चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. आम्ही ना काय झालंय माहिती आहे का, खरं सांगायचं म्हणजे आम्ही अर्ध्या रस्त्यामध्ये आलोय आणि रोड आणलेच नाही एकही पण. <laughs> ए बस तुम्ही इथंच, मी घेऊन आलो.
काय आलं माणूस आहे?
नाही आणले रे, खरंच नाही आणल्या.
ए बस, ए बस.
अरे नाही आणल्या.
हा मग जा ना जाऊन ये.
तुम्ही इथंच बसा ना, मी आलो घेऊन.
नाही नको जा.
एकदम खतरनाक सीन झाला मित्रांनो, नदीवर गेलो आणि रोडच नाही नेले आणि रात्री इथं आम्ही काढून ठेवले त्या घरी. आज आहे ना मित्रांनो, वातावरण खूपच म्हणजे खराब आहे एकदम, खूप जास्त जोराची हवा सुटली आणि पावसाचं पण वातावरण झालं. मगाशी ऊन होतं कडक आणि आता पावसाचं वातावरण झालं, म्हणजे ऊन पाऊस ऊन पाऊस चालू आहे. तर बघूयात मित्रांनो, चालू आहे आपण, बघू काय होते का शिकार. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, नक्कीच दाखवतो तुम्हाला मी. तर मित्रांनो, जेव्हा आपण कास्टिंग करतोय ना खडशीसाठी, तर हे बघा आपण कास्टिंग केली समजा, आता बघा कास्टिंग केली, त्याच्यानंतर आहे ना थोडंसं थांबायचं आहे, लॉक करायचं आणि थोडंसं थांबायचं, म्हणजे थोडंसं तुमच्या खाली जाऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर म्हणजे खूप कमी स्पीडने नाही, जरा फास्ट फिरवायचं, जेणेकरून फास्ट येईल, म्हणजे मासा आहे ना पटकन अटॅक करतोय त्याच्यावरती. काय रे लागली? हा काय मला वाटलं अडकलंच का खाली? हा फार जवळ येऊन लागले का? काय मरायला लागले? <laughs> <laughs> मी म्हणतो असं काय करतोय तुम्हाला वाटलं खालीच लागलं काय ते.
डायरेक्ट पकडला तिला ह्यो.
हा. अरे एक नंबर हा. मरळ लागले बघा मित्रांनो चमच्यालाच, त्यालाच बघा मरळ लागले छोट्या साईजची.
बरं.
हा बारीक असली तरी मरळ येते. दाब ना थोडस डोकं त्याच्या, मग हे कर, उगाच हाताला लावशील. आईला अरे मोठा आहे वाटतंय. हा ज्या मून होत होता त्याच्या बाळाचं कपडे काढून टाकले डायरेक्ट आणि मासा लागला बघा त्याला. अरे वात हा हा ना <laughs>
वरून खाली जातात, खाली जातात पकड. हो. काय नाही, मी पळाला.
हा डायरेक्ट पकडला रे लगेच.
हा.
हृदय पाण्यापाशी जाऊ नको. ते बघ काय आलं बघ, व्हेरी डेंजर. अयो लय हवा रे, लय आज लय हवा सुटली. मस्त साईज आहे. <laughs>
त्याचं बाहेरच आहे.
हा बाहेर घुसले. हा रे हे बघा मित्रांनो, पहिला मासा लागलेला आहे आपल्याला. हे बघा, बाहेरच्या साईडनं बघा हे लागलंय. <laughs> अरे मस्त रे, काढ बरं पकड आण बरं. एक नंबर आहे. बघा मित्रांनो, पहिली शिकार झालेली आहे आजची बघा आपली. मस्त. अरे पण कसं ना कलर वेगळा राहतोय रे.
हा मग हा.
हा
मोठे बारीक जे असतात ना,
हा हिचा बघ ना कलर असा व्हाईट व्हाईट असं शाईन नाही करत आहे ना, असं म्हणजे थोडं वेगळंच आहे, म्हणजे पूर्ण वेगळं आहे बाळू.
व्हाईट व्हाईट आहे असं. हा.
असा रेड सुद्धा अजिबात मागचं हे पंख वगैरे. चला मित्रांनो आता परत ट्राय करूयात.
आता मी माझी रॉड घेणार आहे. अरे
असं टाकला ना, ते असं थांबलो होतो मी, असं थांबलो होतो, डायरेक्ट उडी त्याला तिकडे.
हा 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 ना.
हा.
तर चला मित्रांनो, आता जाऊयात घरी, कारण बराच वेळ खेळलो आम्ही, पण काय मासा लागला नाही एक पण आपल्याला. म्हणजे ते दोन मासे सोडून अजून लागले नाही जास्त. 2-3 अटॅक झाले, पण ते आपला कॅमेरा आपल्या नेमका त्यावेळी बंद होता, त्याच्यामुळे आपल्याला काय भेटले नाही. हा होता एक छोटासा व्हिडिओ. चला आता आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. आज काय जास्त आपल्याला मासे नाही भेटले, नेक्स्ट टाईम नक्कीच प्रयत्न करूयात. आज वातावरण जरा खराब होतं आणि त्याच्यामध्ये आमचं रॉड ते सगळं घरी राहिल्यामुळे भरपूर टाइमपास झाला. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.